बाभुळगाव येथे दिनांक 20 डिसेंबर रोजी सांस्कृतिक भवन येथे दरवर्षीप्रमाणे दिव्यांग संघर्ष समितीच्या वतीने जागतिक दिव्यांग दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाभुळगाव येथील तहसीलदार मीरा पागोरे हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून नायब तहसीलदार रामटेके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सतीश मानलावर, विजयराज शेकोगार, इसार संस्थेचे संचालक दिवाकर भोयर, सचिव नायगाव प्रांजली तालान, नगरसेवक अनिकेत पोहोकार, नगरसेवक शेख अहमद उर्फ बबलूभाई, नगरसेवक अमर शिरसाट, सुनीता शेंडे, पत्रकार शहजाद शेख, तालुका अध्यक्ष सलीम कुरेशी हे मंचकावर उपस्थित होते. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून दिव्यांगांना मार्गदर्शन केले. तहसीलदार मीरा पागोरे यांनी तहसील स्तरावरील दिव्यांगांकरिता असलेल्या योजनांची माहिती देऊन योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. रामटेके यांनी दिव्यांगांना मिळणाऱ्या शासनाच्या योजने व दिव्यांगांचे हक्क अधिकार संबंधी माहिती दिली. यावेळी उत्तम काम करणारे शासकीय अधिकारी नायब तहसीलदार रामटेके, सुनीता शेंडे, प्रांजली तालान व नेहमीच दिव्यांगांना मदत करणारे समाजसेवक शब्बीर शाह, डॉक्टर समीरा सिद्दीकी यांना ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष ओमप्रकाश कांबळे, शकीब सिद्दीकी, सोनिया भगत, धम्मा कांबळे, माया येरणे, गजानन परढके, आनंद मेश्राम, महादेव प्रधान, राजेश चौधरी, श्याम बोबडे, रामेश्वर पवार, धर्मू लोहटे, त्र्यंबक वाघमारे आदी दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.